नतालीन ताई, हे घ्या आमच्या नचिकेता बीच रिसॉर्टची दहा किलोची सुरमई.
दहा किलो.
हो, दहा किलो.
मिल्टन, तू धर, तू धर फक्त.
नमस्कार ताई, नाव काय आपलं?
नातालिन मिल्टन ब्रॅगॅन्झा.
अच्छा, किती वर्षापासून अ, मासे कापण्याचा व्यवसाय करता इथे दांडे?
पाच वर्ष झाली.
पाच वर्ष.
हं.
आणि आपलं पर केजी किती कटिंगला किती चार्ज असतो आपला?
हां,
एक किलो का मासे कापायला किती रुपये चार्ज असतो आपला?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो.
हां.
अरे पापलेट पण
उलोवंक जावचें ना पपी, पपी उलोवंक जावचें ना काय? मौन व्रत धरून. अहो पूण ती दोन हात ना, एक मिल्टनाच्या गळ्यात घालूंक जाय आसले.
हा पळय तरी.
नचिकेत, एक मिल्टनच्या गळ्यात घालायचं ना.
एकदम इक्वल बोललो, जरा पण मोठी छोटी नाही.
हां, एकदम इक्वल, ॲज पर कस्टमर डिमांड.
नाही पण ना कसं व्यवस्थित कापलं ते सराव झाला त्यांना बरोबर. आता
पाच वर्षाचं बाई, पाच वर्षाची मेहनत.
प्रॅक्टिस
हां, पाच वर्षाची प्रॅक्टिस.
टाईम माझे किती बस पीस बनतील?
ह्याच्यात ह्याच्यात चौसष्ट पीस बसतात.
चौसष्ट पीस बनतील.
बापरे,
आता टेन एम एमचा एक असेल, एक एक सेंटीमीटरचा.
झाडा मार.
आणि इक्वली इक्वली कापलेलं एकदम. आणि फक्त तीस रुपये किलो किलो. मेहनत आहे. आणि आपल्याला हे जे सोपं वाटतं ना, ते सोपं नाही आहे हो.
हम्म.
इथं आतमध्ये ते अं, मध्ये जो
आणि शेवट खतरनाक, शेवटचा पार्ट खूप हार्ड असतो.
खूप खूप आणि अं, मुंडी पण.
मुंडीचं काय नाही, ते नॉर्मल होतं, पण शेवटचा त्याला लय राग लागतो ना.
हे बघ, हे बघ, हे घ्या.
मग अशी खाली बसेल.
खाली ताटला वगैरे.
कुठे ते?
सरळ या मच्छीच्या इथे या. सरळ या, मच्छीचा बाजार चाललाय तिथे या.
धार करायची.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
कटोकट तीस पीस कापले.
वीस आणि ते असतील अं, पंधरा वीस असतील, वीस असतील.
पंधरा
होय, सांगते
चौसष्ट पीस कटू कट.
चौसष्ट पीस म्हणजे चौसष्ट थाळी.
होय, ठेवल्या. आता एक असा भाई सांगतोय.
नाही.
आणि हे जर खायचं असेल तर नचिकेताला जावं लागणार भाई.
हा ना.
नचिकेता रिसॉर्ट मध्ये मिळणार.
चौसष्ट थाळी नाही म्हणणार.
आणि जवळच आहे ता- तारकर्ली बीचला. फक्त नचिकेता सर्च केलं ना तर भेटून जातो नचिकेता.
चांगलं
हा.
अरे स्विमिंग पूल वगैरे भारी आहे रूम्स.
मग यांचं रोजचं वाटतं रे.
हे रोजचं आहे.
म्हणजे फ्रेश मिळणार.
आणि आता बघा मासा कापून इथे धार पण कमी झाली, परत धार करावं लागते,
सुरमईला असंच असतं माहिती का, ते जवळ ठेवावं लागतं.
जवळ ठेवावं लागतं. आता बाकीचं रिमेनिंग ऑपरेशन.
सहा किलो ना? Six K G.
Six K G.
त्यांना भवानी केलंय चांगली आमचा प्रेम.
चांगलं चांगलं हॉटेलच्या इथून हे पापड इसोना मोठी आवडी येते.
बरी आहे ना, दोन दिवसात भेटणार. आता नाशिकवरनं मित्र आले. हा सर कुठे आहे? हा पोल आहे. माहिती ऍड कर. काय झालं, आम्ही ऍड नसल्यामुळे ते खूप घेऊन बसतोय, पण क्वालिटी पण त्यांना दिली. एक तीस हजार पगार बोला होता. बाकी म्हणजे काय, आपल्या रस असेल तोपर्यंत करायचं मग. हा? नाही नाही नाही, काय माहिती लाचार नाही. काय करायचं, समोर द्यायचं चालवायला. हो, दिले दिले.
झालं आता कापून. चला या आमच्याकडे जेवायला या नचिकेता बीच रिसॉर्टला.